नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, LEARNING FOR ALL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी मराठी बालभारती या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 2 सायकल म्हणते मी आहे ना या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय. चला तर मग आपण वळूया स्वाध्यायाकडे. प्रश्न पहिला, 4 ते 5 वाक्यात उत्तरे लिहा. अ, मुले सायकलचा वापर कशासाठी करतात? आणि या प्रश्नाचे उत्तर आहे, मुले सायकलचा वापर दुकानातून साबण आणण्यासाठी, भाजीपाला आणण्यासाठी, औषधे आणण्यासाठी आणि दूध आणण्यासाठी करतात. घरात छोटी मोठी कामे पटकन करण्यासाठी सायकल खूप उपयोगी पडते. प्रश्न पहिलामधील आ आहे, सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करायची गरज पडणार नाही असे का म्हटले आहे? याचे योग्य उत्तर आहे, सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करायची गरज पडणार नाही असे म्हटले आहे कारण सायकल चालवणे हा स्वतःच एक उत्तम व्यायाम आहे. सायकल चालवल्याने शरीरातील स्नायू बळकट होतात, रक्ताभिसरण सुधारते आणि शरीर निरोगी राहते. त्यामुळे सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करायची गरज पडत नाही. प्रश्न पहिल्यामधील ई आहे, सायकलच्या रूपात कसा कसा बदल होत गेला? याचे योग्य उत्तर आहे, सायकल सुरुवातीला लाकडी होती आणि ती खुडून चालत आहे. 1887 साली जॉन बाईड डनलॅप यांनी रबरी टायर शोधले, ज्यामुळे सायकलला खरा वेग मिळाला. 1876 H.J. लॅन्सन यांनी सायकलला गती दिली, त्यामुळे तिचा प्रचार खूप मोठ्या प्रमाणात झाला आणि तिच्या रूपात आधुनिक बदल झाले. प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यातील अ, आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनानेच प्रवास करायचा असे सर्वांनी ठरवले तर कोणकोणते फायदे होतील? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, जर आठवड्यातून एक दिवस सर्वांनी स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनाने प्रवास करायचे ठरवले तर खालील फायदे होतील. 1. प्रदूषण कमी होईल. वाहनांमुळे होणारे हवेचे प्रदूषण कमी होईल, ज्यामुळे हवा स्वच्छ राहील. 2. पेट्रोल डिझेलची बचत होईल. इंधनाचा वापर कमी झाल्यामुळे देशाची आणि वैयक्तिक पातळीवर पैशाची बचत होईल. 3. वाहतूक कोंडी कमी होईल. रस्त्यावर वाहनांची गर्दी कमी होईल, वाहतूक कोंडीची समस्या सुटेल. 4. सार्वजनिक वाहतूक मजबूत होईल. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर वाढल्याने ती अधिक चांगली होईल.
प्रश्न दुसरामधील आ आहे, तुमच्या कुटुंबातील, परिसरातील व्यक्तींनी सायकलचा वापर करावा यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? या प्रश्नाचे योग्य उत्तर, सायकलचे आरोग्यविषयक फायदे समजावून सांगेन. पर्यावरणासाठी सायकल कशी चांगली आहे हे पटवून देईन. आर्थिक बचतीचे महत्त्व सांगेन. कमी अंतरावर प्रवासासाठी सोयीस्करता आणि वेळेची बचत याबद्दल माहिती देईन. स्वतः सायकल वापरण्याचा आदर्श ठेवेल. लहान कामासाठी सायकल वापरण्यास प्रोत्साहन देईन. सायकल चालवणाऱ्यांचे छोटे कार्यक्रम किंवा राईड्स आयोजित करेन. प्रश्न क्रमांक 3, खालील आकृतीत दिलेल्या मुद्द्याप्रमाणे सायकल चालवण्याचे फायदे लिहा. यामध्ये पहिला मुद्दा आहे वैयक्तिक फायदे. सायकल चालवण्याचे वैयक्तिक फायदे म्हणजे शरीराला व्यायाम मिळतो, खर्च कमी होते, आरोग्य चांगले राहते. आता पाहूया सामाजिक कार्य. सामाजिक कार्यामध्ये प्रदूषण कमी होते, वाहतुकीत कोंडी कमी होते, वातावरण स्वच्छ राहते. आणि आता राष्ट्रीय फायदे. राष्ट्रीय फायद्यांमध्ये पेट्रोलची आयात कमी होते, परकीय चलन वाचते, स्वच्छ भारताला मदत होते. प्रश्न चौथा, सायकलचे निरीक्षण करा व तिच्या भागांचे नावे लिहा. या प्रश्नामध्ये आपल्याला सायकल व्यवस्थित पाहायचं आहे आणि त्या सायकलच्या भागांचे नावे सांगायचे आहेत. यामध्ये उदाहरणार्थ हँडल, सीट, पेडल, चाक, टायर, साखळी, ब्रेक, कॅरियर, घंटी, स्टँड अशा प्रकारे सायकलचे भाग आहेत. प्रश्न क्रमांक 5, सायकल शिकताना तुम्हाला आलेला अनुभव 8 ते 10 वाक्यात लिहा. याचे उत्तर आहे, सायकल शिकताना मी लहान होतो. वडिलांनी मदत केली, पण सुरुवातीला खूप पडलो आणि लागले. हळूहळू तोल सांभाळायला शिकलो. एकदा वडिलांनी सायकल सोडल्यावर मी स्वतःच चालवली आणि खूप आनंद झाला. आता मला सायकल चालवायला खूप आवडते आणि ती माझ्या रोजच्या कामात खूप उपयोगी पडते. प्रश्न सहावा, संगणक तुमच्याशी बोलू लागला तर कल्पना करा व लिहा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, जर माझा संगणक माझ्याशी बोलू लागला तर मला खूप आश्चर्य वाटेल आणि आनंदही होईल. मी त्याला पहिला प्रश्न विचारेन, तू खरंच माझ्याशी बोलत आहेस का?
तो हो म्हणाला तर मी त्याला माझ्या सगळ्या शंका विचारेन. मी त्याला विचारेन की तो मला अभ्यासात कशी मदत करू शकतो. तो मला गणिताचे अवघड उदाहरणे सोडवायला मदत करेल, विज्ञानाचे प्रयोग समजावून सांगेल आणि इतिहास किंवा भूगोलातील माहिती पटकन शोधून देईल. मला कंटाळा आल्यास तो माझ्याशी गप्पा मारेल, मजेदार गोष्टी सांगेल आणि नवीन खेळ खेळायला शिकवेल. तो मला जगाबद्दल अनेक नवीन गोष्टी शिकवेल. वेगवेगळ्या देशाविषयी, त्यांच्या संस्कृतीविषयी आणि प्राण्याविषयी माहिती देईल. मला एखादे चित्र काढायचे असल्यास किंवा संगीत शिकायचे असल्यास तो मला मार्गदर्शन करेल. पण मी त्याला हे देखील सांगेन की मी अभ्यास आणि खेळ दोन्ही व्यवस्थित करेन, फक्त त्यांची मदत घेईन. मला वाटतं असा बोलणारा संगणक असेल तर माझे जीवन खूप सोपे होईल आणि मला खूप मजा येईल. प्रश्न सातवा, सायकल व मोटारसायकल यांचा संवाद 8 ते 10 ओळीत लिहा. याचे उत्तर आहे, सायकल: अगं मोटारसायकल, तू किती वेगाने धावतेस, पण तुला खूप पेट्रोल लागते आणि धूर पण सोडतेस. मोटारसायकल: हो गं सायकल, पण मी कमी वेळात लांबचा प्रवास करू शकते. तुझ्यासारखी हळू नाही चालत मी. सायकल: खरे आहे, पण मला चालवल्याने शरीराला व्यायाम मिळतो आणि आरोग्य चांगले राहते. पर्यावरणालाही मी स्वच्छ ठेवते. मोटारसायकल: मला चालवायला सोपं आहे आणि वाहतूक कोंडीतही मी पटकन निघून जाते. तू थकून जातेस गं. सायकल: मी स्वस्त आहे आणि मला परवान्याचीही गरज नाही. माझ्यामुळे अपघातांची शक्यताही खूप कमी असते. मोटारसायकल: पण माझ्यामुळे लोक दूरवरच्या ठिकाणी लवकर पोचतात आणि त्यांचा वेळ वाचतो. सायकल: ठीक आहे, प्रत्येकाचे आपले फायदे आहेत. तू वेगाने नेण्यास मदत करतेस, मी आरोग्य आणि पर्यावरणाची काळजी घेते. मोटारसायकल: हो, आपण दोघेही माणसांना वेगवेगळ्या प्रकारे मदत करतो. चला तर आपले काम करत राहूया. चला आता आपण खेळूया शब्दांशी हा विभाग पाहूया. अ. खालील शब्दांचे अर्थ समजावून घ्या. त्यामधील अ, प्रचार व प्रसार. याचे योग्य उत्तर आहे, प्रचार म्हणजे एखाद्या गोष्टीची जाहिरात करणे आणि तिची ओळख करून देणे, तर प्रसार म्हणजे ती गोष्ट खूप लोकांपर्यंत पोहोचवणे आणि ती वापरात आणणे.
पुढचा आहे आ, विश्वास आणि आत्मविश्वास. याचे उत्तर आहे, विश्वास म्हणजे दुसऱ्यावर किंवा एखाद्या गोष्टीवर खात्री असणे, तर आत्मविश्वास म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर आणि शक्तीवर खात्री असणे. यापुढील खेळूया शब्दांशी मधील हा प्रश्न, खालील वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करा. अ. रखडत चालणे, खूप हळू चालणे किंवा अडकळत चालणे. वाक्य, सायकलची साखळी तुटल्यामुळे ती रखडत चालली होती. आ. धडा शिकणे, चूक झाल्यावर त्यातून काहीतरी नवीन आणि महत्त्वाचे शिकणे. वाक्य, एकदा सायकलीवरून पडल्यावर मी नीट चालण्याचा धडा शिकलो. ई. हातभार लावणे, मदत करणे, सहकार्य करणे. वाक्य, सायकलमुळे मला घरकामांना खूप हातभार लागतो. यापुढील प्रश्न ई, हलकी फुलकी म्हणजे खूप हलकी, तसे खालील शब्दांचे अर्थ लिहा. उत्तर अ. कधीमधी, याचे अर्थ आहे कधीतरी, क्वचित. आ. अवतीभोवती, याचे अर्थ आहे आजूबाजूला किंवा सभोवती. ई. धामधूम, याचे अर्थ आहे खूप गडबड, घाई गडबड, धावपळ किंवा खूप उत्साह व लगबग. ई. फेरफटका, याचे अर्थ आहे थोडीशी चक्कर मारणे, फिरून घेणे. उ. साधे सुधे, याचे अर्थ आहे साध्या वस्तू, साधे कपडे. खेळूया शब्दांशी यामधील शेवटचा प्रश्न ई, आड रस्ता यासारखे आणखी शब्द लिहा. याचे उत्तर आहे वळणाचा रस्ता, उपमार्ग, गल्ली, बोळ, फाटा, दुसरा रस्ता, अवांतर रस्ता आणि अडगळीचा रस्ता. चला तर मग आता आपण पाहणार आहोत या स्वाध्यायातील शेवटचा भाग, ते म्हणजेच उपक्रम. उपक्रमामध्ये आपल्याला काय सांगितले आहे ते बघा. तुमच्या गावातील सायकल दुरुस्त करणाऱ्या व्यक्तीची भेट घ्या. सायकल दुरुस्तीच्या विविध कामाबाबत त्या व्यक्तीकडून माहिती मिळवा. तर यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्या गावामध्ये जे सायकल दुरुस्त करतात ना, त्या काकांशी भेट घ्यायची आणि त्यांना आपले जे प्रश्न आहेत ते विचारून घ्यायचे. जसं की मी माझ्या गावातील सायकल दुरुस्त करणाऱ्या काकांशी भेट घेतली. त्यांचे दुकान एक लहान गल्लीत आहे. मी त्यांना विचारले, काका तुम्ही सायकल कशा दुरुस्त करता? ते हसून म्हणाले, अरे बाळा, सायकल दुरुस्त करणे म्हणजे तिच्या आजारावर उपचार करण्यासारखे आहे.
त्यांनी मला सांगितले की सायकलमध्ये अनेक गोष्टी खराब होऊ शकतात, जसं की पंक्चर काढणे, सायकलचा टायर पंक्चर झाल्यास तो काढणे, ट्यूब तपासणे आणि छिद्र बुजवून पुन्हा हवा भरणे हे मुख्य काम असते. दुसरा, ब्रेक दुरुस्त करणे. ब्रेक खराब झाल्यास किंवा ढिले झाल्यास ते घट्ट करणे, ब्रेक वायर बदलणे किंवा ब्रेक पॅड बदलणे हे ते करतात. 3. साखळी दुरुस्त करणे. सायकलची साखळी तुटल्यास ती जोडणे, जुनी झाल्यास बदलणे किंवा साखळीतून आवाज येत असल्यास तिला तेल घालणे ही कामे असतात. 4. गिअर दुरुस्त करणे. काही सायकलींना गिअर असतात, ते बिघडल्यास त्याची दुरुस्ती करणे किंवा ते व्यवस्थित बसवणे हे देखील ते करतात. चाके सरळ करणे. चाके वाकडी झाल्यास त्यांना सरळ करणे किंवा नवीन चाक बसवणे. इतर दुरुस्त्या. हँडल, सीट, पॅडल किंवा इतर कोणतेही भाग तुटल्यास किंवा खराब झाल्यास तो बदलणे किंवा दुरुस्त करणे. काकांनी मला हे पण सांगितलं की सायकलची नियमित देखभाल केल्यास ती जास्त काळ चांगली राहते. त्यांनी मला सांगितले की सायकलचे टायर नेहमी हवेने भरलेले असावे, साखळींना वेळोवेळी तेल घालावे आणि ब्रेक व्यवस्थित आहेत की नाहीत ते तपासावे. त्यांच्याशी बोलून मला सायकल दुरुस्तीबद्दल खूप नवीन माहिती मिळाली. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सायकल म्हणते मी आहे ना या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय इथे पूर्ण केला आहे. मला खात्री आहे की तुम्हाला हे सर्व प्रश्न आणि त्यांचे उत्तरे व्यवस्थित समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला अभ्यासात नक्कीच मदत करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्र आणि मैत्रिणींसोबत शेअर करा आणि LEARNING FOR ALL या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पुढील पाठाचा स्वाध्यायासह लवकरच भेटूया. तोपर्यंत आनंदाने अभ्यास करत राहा. धन्यवाद.